हे पाक कृपया कमी करू नका सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे विखे पाटलांवर जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा आहोत आशीर्वाद ही याशिवाद तेवढ्याच कष्ट आणि आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीख पाहिजे होती मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये आता उद्या मी बेचाळीस पूर्ण करेल माझ्या आयुष्याचे सगळे वाट दिसत मोठे की आज मला तुम्ही सगळ्यांनी दिलं सगळ्यांचे मला आभार व्यक्त करतो या ठिकाणी आपण सर्वच एवढ्या मोठ्या संख्येने आला आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार उद्या सकाळी नऊ ते तीन नऊ ते दोन विजिलन्स ऑफिसला आहे त्याला कोणाला वाद्य शुभेच्छा द्यायच्या ते तिथे येऊ शकतात हात उडू नका जे काही हात भाऊ सगळं काढून घेतात आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे शेवटची विनंती आहे कोणाकडेही कोणाकडे आपल्या मधल्या काही लोकांनी गद्दार केल्याचा पुरावा असेल तर माहिती आहेच आहे मला तर माहिती आहेच आहे पर्यंत सगळं हिशोबी येता येत काढलाय तरी सुद्धा जर तुम्ही गद्दारीचा पुरावा देऊ शकले आपल्या लोकांचा तर तो मला वाढदिवसाची दिवसाची सगळ्यात कुठे भेट असणार आहे आता या पुढच्या वर्षामध्ये घाण सफाई करायची घाण काढायची पद घेतात कोणाला नोकरी लावून घेतात आणि आपल्याबद्दल वाईट बोलतात असे लोक आपण ठेवले साहेब तुमचा दोष मी ओपनिंग सांगतो आता या लोकांनी तुम्ही मागे ठेवा त्यांना मी काढणार तुमच्या तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतला त्याचे फायदे वाद यांचे गरज आले हे आपल्या मागे उभे नाही राहिले साहेब गरीब माणूस आपल्या मागे उभे राहिला आणि आमच्याही गरीब आहे हे या गृह विधानसभेमध्ये साहेबांचं काही होणार नाही जे सुजय विखे तेच होणार हे तुम्हाला सांग आता यापुढे हे सगळे लोक सोडले जाणार नाही हे त्यांनी कत्ताऱ्या केल्या कोला मंत्रूपदे असेल भगवती बोलपदे असेल त्या क्षमा नाही माझ्या आजून विनंती आहे गरिबांना आपण पुरान नवी ताकद देऊ नवी उमेद देऊन वाटत असेल आमच्याशिवाय होत नाही हे विसरून गेले त्याच्या मतदारसंघामध्ये निवडून येणार ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे सगळ्यांच्या माध्यमातून हा विजय आपल्याला नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल या मतदारसंघामध्ये करायचा आहे म्हणून माझी सगळ्यांना परत एक आहे कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या गटाऱ्यांचे पुरावे माझ्याकडे आणून द्या माझी केले संले करताऱ्यांचे पुरावे फक्त माझ्याकडे आणून द्या एवढे मोठे गुंधावून टाकले अरे थोरो बसि घर सुजय दादा की से हमारा या ठिकाणी निघाले सगळ्यांचे फोटो पण आहेत मी त्या सांगतो या शिर्डी विधानसभेमध्ये नेत्यांना सांगतो की माईक वर्ष लागेल वर्ष फक्त तुमचा खोट्या नाही उपडता नावा सगळे कप राहिलो आता कप राहणार नाही ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण काय पुढं घडलं आम्ही एक दोन पुढाकार घेऊन आम्ही दोन पावला पुढे काय पुढाकार घेतला पण आता ज्या लोकांना तो काय समजला नाही त्यांना देखील तसंच ते तसंच उत्तर घ्या पुढं मिळणार हे पण तुम्हाला त्या करायचं बोलणार नाही जे मला बोलायचं ते बोललो आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं आज तुमच्या सगळ्यांचा हिशोब सुजय विद्येच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक कज्ञा जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली त्याच्यानंतर मला विश्वास आहे की हा विजय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र ने मोदींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय आदित्यनाथ पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं आज मी देखील आभार माने माझी आमदार की व्या वर्षी देखील दिवस प्रचार करणारा माणूस आहे एकत्र त्याची आणि जोपर्यंत आपण लोरी म्हणून एक आहोत प्रवाना परिसर म्हणून एक आहोत शिर्डी विधानसभा मधून एक आहोत मायका लाल बाजूबा

बाकी मी उभा विश्वास सर्वसामान्य माणसाने आपल्यावर टाकला तो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला सुजय कडे यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही असे जण आमदार आहात तुम्ही सगळेजण मंत्री आहात तुम्ही सगळेजण खासदार आहात यापुढे मतदारसंघामध्ये कोणीच पुढारी नाही फक्त साहेब आणि तुम्ही मध्यस्थी सगळ्या संपल्या सगळ्यांच्या असो लोणी असो किंवा सावळे बुद्र असो कोणी कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो साहेब गाडीत आता कोणाला बसवायचं नाही वसुधरांनी आपला कार्यक्रम लावला होता या ठिकाणी सर्व सामान्य माणसांना आज सर्व सामान्य माणूस सही वसुधरा ठीक पण मी बोलणार वसुधराला एक मन असते की कि आम्ही किसी का उधार नाही रखतेस सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच सुनेवी येथे आलेला आहे छंद होता विखे पाटील परिवाराचा नाम निशाल संपू या सगळ्यांना संपवल्यानंतर सुरे वि मुंडे सुर्याच असलेलं नाही सर्व या ठिकाणी लोकांमध्ये माणसाचा विजय आजचा विजय या, आज आज या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामरा साहेबांना एक विनंती नक्की केली की साहेब हा विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेबाई साहेबांचे देखील देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होतं हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी किंवा चार महिने माझे कसे गेले मी मला सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या कलिचे पण सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून बाहेर निर्माला कसं काढायचं तेही काढत जीवावर उद्यावर संगी काढ होतोशे नव्याण्णव मला आनंद वाटतो या संघर्ष कालावधीवरील आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक उद्या आज माननीय शिवाजीराव खडणी साहेब देखील आमदार झाले हे तर विशेष रावरी वालांना होता लोकसंखा आणि संगीत होतं ना का त्यांना वाटतं हे काय पोळं असं बाय या उतरलं आणि काढून टाकलं हे सुद्धा फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगम्याचा निकालचा निकाल रावडीचा निकाल हे सगळे निकाल निवासाचा निकाल, निकाल।, निकाल। साहेब आज सगळ्यांचे आशू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचं परमेश्वर घ्या जे आपले मन चार महिन्यापूर्वी चुकवले होते त्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला था साहेब आता <थाथा> मी तुम्हाला विनंती करतो ज्या ज्या लोकांनी कद